नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित, अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. कालपासून मंत्रालयात आहे. तुमचा 22-23चा प्रश्न, त्रुटीचा प्रश्न, हे सगळे डोक्यात आहेत. जादूच्या कांडीसारखे कुठलेही प्रश्न सुटणार नाहीत, पण प्रयत्न सुरू आहे. 100% विश्वास देतो, प्रश्न भविष्यात सुटतील. आता काल देओल साहेब, आयुक्त साहेब आणि रेखावार साहेब या सगळ्यांसोबत एक बैठक झाली. त्या बैठकीत देओल साहेबांनी स्पष्ट सांगितलं की टप्प्याच्या पगाराचे पैसे आहे त्या बजेटमधून काढून या महिन्यात तुम्हाला मिळतील. मग टप्प्याचा पगार, वाढीव टप्प्याचा पगार या महिन्याच्या 25 तारखेपर्यंत पैसे येतील आणि August September paid in October हा पहिला पगार होईल आणि ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचा देखील भविष्यात पगार होईल. म्हणजे टप्प्याचा पगार कुठलीही वाट न पाहता या महिन्यात होईल अशी मंत्रालयातली स्थिती आहे. आता दुसरा मुद्दा मला TETवर तुमच्याशी बोलायचं होतं. तो फारच गंभीर मुद्दा आहे. त्याचा पूर्ण अभ्यास करून मी साधारणतः उद्या तुम्हाला TETवर विस्तृत व्हिडिओ क्लिप देतो. घाबरण्याचं काही कारण नाही. व्हॉट्सॲपवर सगळी चर्चा सुरू आहे. ती चर्चा पूर्णविराम देणारी नाही आहे, पण मी जे काही सांगेन त्यातून तुम्हाला पूर्णविराम मिळेल. घाबरण्याचं कारण नाही. TETबद्दल देखील उद्या बोलतो.
नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. आत्ताच देशपांडे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं काल माननीय आयुक्त, माननीय सचिव देओल साहेब आणि डायरेक्टर रेखावार साहेब यांच्यासोबत जी बैठक झाली त्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा की 2 जून ते 12 जून या कालावधीमध्ये या राज्यातील प्रशिक्षण झालं होतं वरिष्ठ आणि निवड श्रेणीबाबतचं, त्यांचे प्रमाणपत्र मिळणे बाकी आहे. त्याचा पाठलाग पाठीमागच्या 20-25 दिवसापासून सुरू आहे, पण त्याला मूर्त स्वरूप आलं आहे. कालच त्यांनी तशा सूचना दिल्या आहेत. डायटच्या मार्फत आपणाला येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे शुक्रवारपर्यंत आपणाला ऑफलाईनला ते सर्टिफिकेट मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था सगळी झाली आहे. हा एक महत्त्वाचा भाग आहे. नंतर जो आयुक्त यांच्याकडे जी चर्चा झाली, त्यांच्यामध्ये जे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी यांनी जो टप्पावार द्यायचा आहे त्या संदर्भात काढलेल्या पत्रांच्या संदर्भात चर्चा झाली. प्रत्येकानं शासनानं दिलेल्या आदेशामधील नमूद केलेल्या मुद्द्याला अनुसरूनच माहिती घेणं अपेक्षित असताना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी काढलेल्या पत्रामध्ये त्यांना विसंगती आढळलेली आहे आणि त्याच्या अन्वये खाली ते सूचना योग्य त्या देऊन शिक्षकांना लवकरात लवकर टप्पा विहित कागदपत्र दिल्यानंतर कसा मिळेल यासाठी ते सूचना देणार आहे. आज इतकेच. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.